बरं बाई, आता तुमचा परिचय आम्हाला सांगितला. आता अजून कोण आहे?
मुली आहेत का मुली?
हो, मुले आहेत, चांगले आहेत, देखणे आहेत,
हो हो, चांगले आहे, देखणे आहे.
चिंगडे आहेत. चिंगडे.
आता चिंकण्या म्हणजे काय हो?
अरे चिंगण्याचा अर्थ कळत नाही बाई.
सरळ विचार त्यांना चिकन गुन्हा झालाय का?
चिंगण्याचा अर्थ हा सारा चिकन गुन्हा कशाला काढलाय? हो बाई, चिंगण्याचा अर्थ असा म्हणजे तुमच्या मुली अंटच मुली आहेत का? अंटच.
आता अंतरी म्हणजे काय हो?
अंटचा बाई अर्थ असा म्हणजे तुमच्या मुलींना अगोदर कोणी रेटलंय का?
भेटलंय का?
भेटलंय का? भेटलंय का? बर बर बर.
मुलींनो,
नाही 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 नाही. काय भारी पोरी नाचले रे. एक ऍक्शन मला नाही आवडली ती नाही का? त्या पोरी तुम्हाला तिघांना काय म्हणतात? मला नाही, तुम्हाला म्हणतात.
काय काय
ह्या काढून
मी सोडून
तुला काय वावराय होईल? फाजील मला सोडून द्या. या मुलीच्या प्रमुख बाई संग मी बोलतो. लाईनी तुम्हाला बोलो मी. यस. पुष्पा, पुष्पराज, मैं झुकूंगा नहीं साला. किती मारलाय रे देवा, देव तुमचा वाटोळा करील. ये बाबा. अरे हो तिकडे. अरे जाय बाबा. ए! आईला रे जा. बरं झालं आत ना हंड्रेड पॅन्ट होती, ती बी निघाली असेल तर काय झालं असतं कुणास ठाऊक. हिथं आलाय सावे सावे करत हलकं देते.
नारायण.
नमस्कार.
नमस्कार.
ओ नमस्कार.
नमस्कार.
ओ हो.
ऐकली ना?
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मुली सगळ्या अव्वा एवढ्या काढल्या,
सगळ्या मुली माझ्या. हो, एवढ्या झाल्यात मला द्या.
एवढ्या झाल्या म्हणून तुमचा चेहरा मला थोडा कुचमला दिसायला लागलाय.
हो, तब्येतच बरी नाही बघा माझी.
काय होतंय बालाला?
ताप, थंडी, डोकं.
असं नशीब आहे तुमचं.
हो, कसं काय?
कशाला जाता दुरी, हितच पंढरपुरी.
म्हणजे काय हो?
चालून तुमच्या द्वारी बाई आयुर्वेदिक डॉक्टर आले.
तुम्ही डॉक्टर आहात?
यस.
हा बाई, आयुर्वेदिक डॉक्टर आहेत, मुळ्या काढतात आणि औषध बनवतात.
काय झालं? असं
हे शपथ.
आणि एक माझी मुली सेपरेट ह्याच्या करताय, तोंड वाचलं की तोंडात टाकायची. ओके, तर मी तुम्हाला तपासतो, पण त्या स्कोपनी नाही, हाताने.
तपासा ना. हा? चालेल.
आयुर्वेदिक आहे ना, या अवसरात या.
हो हो.
आवाज जवळ या बाई. डॉक्टर हा देवा समान असतो.
आणि पेशंट हे डॉक्टरच्या लेकरा समान असतात. मनाला वाईट वाटून घेऊ नका.
का?
तुम्हाला एक मी उदाहरण देऊ.
द्या ना.
हा तमाशा आहे.
हो.
तमाशा म्हणजे मराठी भाषेचा मराठी तमाशा, रांगणा तमाशा ही जिवंत लोककला आहे. ह्या लोककलेतून सोंगड्याच्या तोंडात, माझ्या तोंडात एखादा अभद्र शब्द निघतो किंवा एखादी ऍक्शन वेगळी होती, मनाला वाईट लागून घेऊ नका.
का बरं?
सांगू, तुम्ही टीव्ही बघता?
सांगा ना.
टीव्ही पाहता?
रोज बघते मी. आणि मग अहो रोज बघते.
सिरियल बघता? सिरियल त्याच्यामधली जाहिरात बघता का? जाहिरात बघता?
बघते ना.
जाहिरात कसली असती?
हो हो.
शेंटची असती, बॉडीची असती, स्टडीची असती.
कसली
अहो एका मुलाने बघलं शंट मारला तर त्याच्या मागं पन्नास पोरी चड्डी उपाळत्यात. हे आपण डोळे वासून फॅमिली घेऊन टीव्ही पुढे बघतो, मग तमाशालाच का नाव ठेवतो?
बघतो बघतो.
बरोबर आहे का नाही मंडळी? म्हणून म्हणतो ही जिवंत लोककला आहे, ह्याला तुम्ही नावं ठेवू नका. आणि त्यातूनही एखादा अभद्र शब्द निघाला किंवा ऍक्शन वेगळी झाली तर माफी असावी. या
ठीक आहे आता जुळलं.
लिक्विड नो प्रॉब्लेम, स्वच्छ आहे.
बर
बाबो, बिग प्रॉब्लेम,
काय झालं?
कोणता रे?
Big problem.
कसला रे?
बाई, तुम्ही मुताला फुटणं धूर निघतो का?
हा
कोणता आता रे हो?
निघतो. थंडी कारखाना धूर निघतो, निघतो का नाही मंडळी? सांगा बरं. मी मुतल्यावर जाळच निघतो.
तू मुतल्यावर काय होतंय?
जाळ
जपून मुत जाय, वार पळून निघ.
हा मी हागीच घालेल हागीच घालेल तर तुम्हाला तीन गोळ्या देतो आणि एक जाली मुळी देतो.
गोळी पण आहे का?
लय गुणी मुळी आहे.
असं का?
अशी खलबतात घ्यायची, अशी चेचायची, त्याचा रस गाळणीमध्ये गाळायचा, गळाशीमध्ये घ्यायचा आणि एक घोट मारला.
घ्यायची, अशी चेचायची, गाळायचा, घ्यायचा होय.
अरे एक घोट घेतला की डोकं कसं.
असू दे, मला बाथरूमच लावलं नाही. पण बाई काही म्हणा, इकडं माझं तनतन चालू होता, पण तुमच्या मुलींचा काही ठेका चुकला नाही.
येत्या का येत्या?
त्यांचं बी तन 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 तन. ह्याचा अर्थ तुमच्या मुली कलावंत आहेत.
अहो सगळ्या कलाकार येत्या.
बरोबर आहे?
आणि मग इंस्टाग्राम फेमस आहेत माझ्या मुली.
कोणची कला करते? इंस्टाग्राम फेमस.
आणि मग
ए हो, नशीब आपलं, इंस्टाग्राम फेमस आहे पुरी. बोलवा ना, बोलवा ना.
बोलत आहे ना. अगं कोमल, काजल, प्रिया, पल्लवी.
वा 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 गायत्री, अरे वा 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 वा, हीच का त्या? वा वा, कळत नाही. नमस्कार कोमल, काजोल, गायत्री आणि पल्लवी.
पल्लवी नाही तिथं.
हा पल्लवी पल्लवी पल्लवी. हे शाळेने शिकल्यामुळे काना मात्रा होत नाही. बोल मी या. नमस्कार. तुम्ही इंस्टाग्राम फेमस आहे म्हणतात, मग तुमचं इंस्टाग्राम मधलं गाणं कोणतं गाजलं नाही तेवढं दाखवा ना. टायमिंग देऊ, टायमिंग देऊ. One two three start. पटलं का तुम्हाला मित्रांनो? खरं सांगा, पटलं का? अहो तुम्ही माझे मित्र आहे, माझे चाहते, हे असलं ढिलं पटलं का तुम्हाला? अरे काय जंगल में शेर उंदीर घुसरानं घुस निघाली. अरे काही मोरणी पिसारा फुटलेला, काही हरण वायली आणि काही लांडुरी.
कोण येते?
लांडूर
तिला म्हणा अंड देते का?
नाही, तिने तुला अंड दिला असता, पण त्याच्या अगोदर तुला जंगलातल्या वाघाच
खाल्ला असत रे. तू काय करशील?
तू काय करशील? आणि ही साया कुणाला बी काट मारते, कुणाला बी काट मारते. अरे ह्या काय इंस्टाग्राम फेमस आहे? आम्ही सुद्धा इंस्टाग्राम फेमस आहे आमचं. बघा इंस्टाग्राम, मग तुम्हाला कळल. उठा मी काढलेलं लेकरा हो, माझ्या साथीदारा हो. ए ए टायमिंग देऊ, टायमिंग देऊ.